पनवेल विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रशांत ठाकूर विजयी झाले होते. त्यांना 1,77,081 इतकी मते मिळाली होती. तर शेकापचे पराभूत उमेदवार सुरेश केणी यांना 85,564 इतकी मते मिळाली होती. कर्जत विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे महेंद्र थोरवे विजयी झाले होते. त्यांना 1,02,387 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश लाड यांना 84,354 इतकी मते मिळाली होती. 4,199 मते घेत वंचितचे अक्रम मोहम्मद खान तिसऱ्या क्रमांकावर होते. उरण विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार महेश बालदी विजयी झाले होते. त्यांना 74,463 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार मनोहर भोईर यांना 68,745 इतकी मते मिळाली होती. 61,456 मते घेत शेकापचे विवेक पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. पेण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे रवी शेठ पाटील विजयी झाले होते. त्यांना 1,11,309 इतकी मते मिळाली होती. तर शेकापचे पराभूत उमेदवार धैर्यशील पाटील यांना 87,714 इतकी मते मिळाली होती. 2,291 मते घेत काँग्रेस पक्षाच्या नंदा म्हात्रे तिसऱ्या क्रमांकावर होत्या. अलिबाग विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे महेंद्र दळवी विजयी झाले होते. त्यांना 1,11,590 इतकी मते मिळाली होती. तर शेकापचे पराभूत उमेदवार सुभाष पाटील यांना 78,511 इतकी मते मिळाली होती. 11,864 मते घेत अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर तिसऱ्या क्रमांकावर होते. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाच्या अदिती तटकरे विजयी झाल्या होत्या. त्यांना 92,074 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार विनोद घोसाळकर यांना 52,453 इतकी मते मिळाली होती. महाड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे भरत गोगावले विजयी झाले होते. त्यांना 1,01,370 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार माणिकराव जगताप यांना 80,114 इतकी मते मिळाली होती. 2,225 मते घेत मनसेचे देवेंद्र गायकवाड तिसऱ्या क्रमांकावर होते.